गोवर्धन कौशल्य केंद्रात विद्यार्थ्यांना ॲनिमल हजबंडरी या विषयासाठी ही उभारणी केलेली, वेल्डिंगच्या विद्यार्थ्यांनीच उभारणी के उभ उभी केलेली ही गोशाळा आहे. या गोशाळेत डांगी प्रजातीच्या या गायी आणि आजच आमच्याकडे आलेला, म्हणजे कालच आलेला आमच्याकडे नवीन मेंबर, म्हणजे आपण त्याला नंदी म्हणतो आपल्या ग्रामीण भाषेत, तोही या प्रजातीचा आहे. आणि पिंगनूर जातीच्या ह्या दोन सगळ्यांच्या लाडक्या सदस्यांची ओळख करून देतो, मनु व शिवा. विद्यार्थी इथे शेती पशुपालन विभागात गाईचे वज वजन, पशुखाद्य, सुका चारा, हिरवा चारा त्याची सगळी नोंदी ठेवत असतात. मनु आणि शिवा हे वैशिष्ट्यपूर्ण पिंगनूर जातीच्या या गायी आहेत. त्यात एक शिवा आहे आणि एक गाय आहे मनु. त्यांच्यासाठी ते खाद्य टाकले, ते खात आहेत. आत्ताच विद्यार्थी इथून गेले. अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात असलेले गोवर्धन कौशल्य केंद्र, त्या केंद्रातील ही शेती व पशुपालन विभागातील डांगी प्रजातीच्या गायींची व्यवस्था, त्या व्यवस्थेमध्ये विद्यार्थी शिकत असतात.